नमस्कार, आवाज जनतेचा न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी आपला प्रतिनिधी धनाजी जोशी. आजच्या ताज्या घडामोडी. एकलारा-हिब्बट मुखेड रस्त्यावर शिवसेना तालुका प्रमुख उमेश पाटील आडलूरकर यांच्या नेतृत्वाखाली भीक मागून
तीन सौ पचास करते थे मेरे, दो दो रुपये ज़्यादा है गए वाले के पैसों में मेरे दो दो रुपये ज़्यादा गए वाले हैं।
पैसे गोळा करून गावकऱ्यांनी गावकऱ्याच्या सर्व सहकार्याने एकलारा-हिब्बट मुखेड रस्त्यावर अनेक काटेरी झुडपं झालेली काढून त्या ठिकाणी जनतेला येण्या जाण्याकरता रस्ता हा मोकळा केला असून प्रशासनाच्या दिरंगाई दिरंगाईमुळे त्या ठिकाणी अनेक गोरगरीब जनतेला याचा त्रास होत आहे.
तीन सौ पचास कर देता मैं अड़तालीस सौ बोलना नहीं कि मैं क्या बोलूँ तुम्हारे को?
तरी तात्काळ प्रशासनाने एकलारा-हिब्बट मुखेड रस्त्यावर लक्ष देऊन तात्काळ हा रस्ता मार्गी लावावा असे गावकऱ्याकडून बोलले जात आहे.
छिहत्तर पर उसको
आवाज जनतेचा न्यूज चॅनल, धनाजी जोशी, देगलूर.